ॉशिंगटन्टी फोर नमस्कार हा डॉक्टर तारा आरोलकर कौन्सिलर महासा मन्सिपलटी आई मिटींग आसलेली कार्नीवाल कमिटी कॉन्स्टिट्यूट करपाची करुन्सिपालिटीन जर हांव येला हांव म्हणजे हांगासर पवला टेन फिफ्टीन टेन फिफ्टीना एक्झेक्टली एंट्री मारल्या तेन्ना मिटींग सोपलेली टेन भितून वचून जर पहिले जाल्यार चार पाच कौन्सिलर असतात आणि मिटींग हे झाले विचारल्या मिटींग सोपली तर मिटींग सोपली म्हणजे कशी झाली म्हणजे दहा ज पंधरा मिनांनी सोपली म्हणता अशी म्हणाले कोण यो ना म्हणून दहा मिनटं आम्ही एजंट केली म्हणून चॅरपर्सनं दहा मिनटां दहा जहा मिनटांनी मिटींग स्टार्ट केली दहा ज परा मिनटांनी हा जाल्यार जो सोपली म्हणून हा हा चालले सारखे आणि सांगायचे म्हणजे किती तुम्हाला जातात दहा ज पंधरा मिनटं सोपली दहा जहा दा मिनटां स्टार्ट जाता राष्ट्रगीत जे राष्ट्रगीत चार चॅरपर्सन वेलकम केले म्हणाले वेलकम करून अकाउंट प्रोड्यूस केला म्हणाले अकाउंट प्रोड्यूस करून आ, कमिटी कॉन्स्टिट्यूट कर घेतली म्हणटा नवं घेऊन कोण प्रोपोजल झाले सेकेंडर झाले हे सगळे जाण चार मिनटांनी सोपली मिटींग हे सगळे जणांना राष्ट्रगीताक एक लागतं लागत खबर हा एक मिनिट राष्ट्रगीताक लागत नॅशनल एनथम आमचे त्याच्या बाहेर वेलकम केले असे वेलकम केले म्हणून एक मिनिट लागले अस दोन मिनटं झाली केन्ना कमिटी अकाउंट प्रोड्यूस केले लास्ट इयराचे केन्ना कमिटीचे केन्ना प्रोपोज झाले सेकंड केन्ना फायनल झाले आणि केन्ना मिटींग सोपली हेजेर सगळ सस्पेन्स डाऊट येतो म्हणून हांवें रजिस्टर मारलो कोण कोण अटँड झाले स एटेंड जाल्ले आनी चार पब्लीक एटेंड स सौन्सिलर मिटींग स्टार्ट झाली चार पब्लिकान मिटींग स्टार्ट झाली आणि कमिटी कॉन्स्टिट्यूट केली पण आम्ही कार्निवल करता आम्ही फकणां करीना आता किती आह हे आमचे मापशेकरांचे कार्निवल कार्निवल बरे जाऊचे हीच आमची इच्छा आता हंगासर फकांचा पब्लिक फंड दिता गरमेंट फंड दिवल कॉन्स्टिट्यूट कर आनी जर हाय म्हटले मिनिट्स काय विचारले ना चॅरपर्सन झाल्या मिनीट नोट केले ना चॅरपर्सनची सिग्नेचर बुकांच्या ना का हा तुम्हाला दाखता माझा हाय फोटो काढला दहा जण सतरा मिनटांचा फोटो आहा जण सतरा मिनटांनी फोटो आहात म्हणजे हा कितक पवला असे कळटले हे सगळे डिस्कशन मागी हाय रजिस्टर मागला तर ही फक्त उडवा उडवी चॅरपर्सन पासून ना माझ्या तरकडे झाले केले मिटींग कंडक्ट केली हॉय मिटींग कंडक्ट केली म्हणाले कोण काय म्हटले चॅरपर्सन कोण आणि चॅरमॅन कोण व्हायस चेॅरमॅन कोणत्या आन्सर नाये जेव्हा स्टेंडोक विचारले मिनिट्स दाखव म्हणून स्टॅण्डोच्या बुकार प्लेन बुक हा एक मिनिट्स ना म्हणजे मिटींग कंडक्ट करीनासतना एक जे लिस्ट असलेले ते लिस्ट हंगासर एका मिनटान फायनल केला आणि ही कमिटी म्हणून डिक्लेअर करून मिटींग सोपैला ही असली कामां हांगासर चालू आहात म्हणजे पपेटगिरी आम्ही तसे हे पयतात पपेटाचा खेळ पळतात फक्त हात हलता कोण आणि नता काम हर नम हा चॅरपर्सन केलेले असा आणि हात हालोवपी कोण म्हणजे लिस्ट दिला पण त्यांनी हात हालयला हे लिस्ट ही कमिटी तुम्ही करा एका मिनटान मिटींग सोपल्या आम्ही म्हणटा कितें पब्लिक फंड युटिलायजेशन जाता कमिटी जी जाता ती रिस्पॉन्झिबल कमिटी असू थंयसर रिस्पॉन्सिबल सिटीजन आसूंक जी तांकां नॉलेज असोकूक जाय त्यांचं पास्ट एक्सपिरियन्स आसूंक जाय करून कार्निवल आमचे बरे जाता किंवा कार्निवल हे वर्ल्ड फेमस आमचे गोयचे हे बरे जाऊची हीच इच्छ सगळ्यांची इच्छा असते आणि म्हापशाकारांचं कार्निवल फेमस असा बरे जाता म्हणून पण हांगासर किरे झाला कसलो गोंधळ झाला आणि किरे केला हे त्यांकात खबर हा चॅरपर्सनाकुच खबर हा किंवा केला ते हे सगळे हा म्हणटा ही टोटली इलिगली काम चालू आता हांगासर आणि जसे आता स्टँडिंग कमिटीची मिटींग आलेली अकरा आता अकरा पस्तीस झाल्या स्टँडिंग कमिटीची मिटींग आम्ही बाहेर सरले आणि आम्ही प्रेस दिला त्याला भरून ते स्टँडिंग कमिटीची मिटींग आता स्टार्ट करता आम्ही भाग सरले कितकी इल्लीगेलिटी हांगासर चालू असा हे कळपाक कळपे पण लोकांक एकूच हे आहा लोक आमकां निवडून घेतात दोन हजार लोकांक आमी रिप्रेझेंट करता हांगासर की असली करपाक न्ही आम्ही लोकांचे विश्वास घेऊन हांसार लोकांचा विश्वास आहे लोकां लोकांसाठी करतले म्हणून त्या खात्री लोकांचे बरे जाऊ अशीच आमची इच्छा पण हांगासर सगळे जो गोंधळ चालू आज सगळी फटिंगपणा चालू आहात आणि कायच चालू ना